संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशीही संसदेच्या दोन्ही सभागृहात एस I आरच्या मुद्द्यावरून गदारोळ, कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब. पंतप्रधानांची श्रीलंकेच्या राष्ट्रपतींशी चर्चा. दितवाह चक्रीवादळामुळे झालेल्या जीवितहानीबद्दल शोकसंवेदना व्यक्त करत पंतप्रधानांचं मदतीचं आश्वासन. कर आकारणीमधील पारदर्शकता केवळ धोरणात्मक दृष्टिकोन राहिलेला नसून तो शाश्वत विकास आणि वित्तीय प्रतिरोधक क्षमतेचा पाया असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांचं प्रतिपादन. उत्तर आणि दक्षिण भारतातील सांस्कृतिक एकात्मता अधिक दृढ करणाऱ्या चौथ्या काशी तमिळ संगममची आजपासून उत्तर प्रदेशात काशी इथं होणार सुरुवात. राज्यातल्या दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी सकाळी साडेनऊ वाजेपर्यंतच्या दोन तासात सुमारे आठ टक्के मतदानाची प्राथमिक माहिती. पर्यावरणविषयक आक्षेप आणि तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन डोंगरी परिसरातील प्रस्तावित मेट्रो कारशेड प्रकल्प रद्द करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. प्रताप सरनाईक. चिली इथं सुरू झालेल्या कनिष्ठ महिला हॉकी विश्वचषकामध्ये नामिबियाला तेरा शून्य अशा मोठ्या फरकानं पराभूत करून भारताची दमदार सुरुवात. आणि राज्यात मराठवाडा तसंच उत्तर भारतात थंडीची लाट येण्याची शक्यता, तर दक्षिण भारतात काही राज्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी स्वाती केदारे आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी देखील विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे लोकसभेच्या कामकाजात वारंवार व्यत्यय आला. लोकसभेत सकाळी अकरा वाजता कामकाज सुरू होताच विरोधकांनी कथित मत चोरीच्या मुद्द्यावरून घोषणाबाजीला सुरुवात केली. यावेळी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सदस्यांना सभागृहाचं कामकाज सुरळीत चालू ठेवण्यासाठी सभागृहाची प्रतिष्ठा जपण्याचं आवाहन केलं. संसदेच्या आणि देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारची घोषणाबाजी सभागृहात आणि सभागृहाबाहेर करणं अयोग्य असल्याचं त्यांनी सांगितलं.
मान्य सदस्यगण, मैं पुनः आपसे आग्रह कर रहा हूं, प्रश्नकाल महत्वपूर्ण है, आप सदन में भागीदारी निभाएं। माननीय सदस्यगण, मैं जिस तरीके का आचरण आपका देख रहा हूं संसद के अंदर और कई माननीय संसद सदस्य संसद के बाहर जिस भाषा का प्रयोग संसद के लिए कर रहे हैं, वह न संसद के लिए हित के लिए न देश के हित लिए है। अगर उनके राजनीतिक दलों की यही परंपरा है तो देश देख रहा है। संसद के अंदर विरोध, असहमति लोकतंत्र में होती है, लेकिन मर्यादा बनाए, शालीनता बनाए और हमारे प्रयास से संसद की मर्यादा गरिमा ऊंची हो। मैं हमेशा हर मुद्दे पर, हर विषय पर आपको पर्याप्त समय, पर्याप्त अवसर देता हूं, लेकिन मेरा आपसे आग्रह है, दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र जो दुनिया के अंदर मार्गदर्शन देता है, हमारी संसद की मर्यादा परंपरा भी उच्च कोटि की होनी चाहिए और विशेष रूप से आपका व्यवहार और आचरण संसद की मर्यादाओं के अनुरूप हो, ये मेरा आपसे आग्रह है।
मात्र गदारोळ सुरू राहिल्यानं सुरुवातीला बारा वाजेपर्यंत आणि नंतर दोन वाजेपर्यंत कामकाज स्थगित करावं लागलं. संचार समिती ॲपवरून विरोधक करत असलेल्या आरोपांना संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी उत्तर दिलं. या मुद्द्यावर चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे असं आश्वासन त्यांनी दिलं. मात्र विरोधकांनी नवे मुद्दे काढून संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणू नये असं आवाहन देखील केलं. विरोधकांनी संसदेच्या प्रवेशद्वाराबाहेर देखील सध्या सुरू असलेल्या सखोल मतदार यादी फेरतपासणीच्या मुद्द्यावर आपली नाराजी जाहीर केली. राज्यसभेतही मतदार सखोल पे फेरतपासणी आणि संशोधन एस आय आर मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केला. यामुळे आधी बारा वाजेपर्यंत नंतर दोन वाजेपर्यंत कामकाज तहकूब करण्यात आलं. संसद सभागृह संवादाचं चर्चेचं ठिकाण आहे. इथं देशातल्या अनेक मुद्द्यांवर चर्चा होणं अपेक्षित आहे. मात्र विरोधक एका मुद्द्याकडे दुर्लक्ष करून तिसराच मुद्दा लावून धरत आहेत, हे चुकीचं असल्याचं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी सदनात सांगितलं. सरकार एस आय आरवर चर्चेला तयार आहे असं त्यांनी वारंवार सांगूनही विरोधकांचा गदारोळ सुरूच राहिला. त्यामुळे कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं.
आ, ये देखिए सर, आप लोग चु, आप चुनाव नहीं नहीं जीत पाते हैं, जनता आपको विश्वास नहीं करते हैं और आप जो है गुस्सा यहाँ सदन में निकालते हो, ये तो बिल्कुल ठीक नहीं है।
लोकतंत्र में चुनाव का प्लेटफॉर्म जनता का बीच होता है. ये कल कल भी हमने रिक्वेस्ट किया है कि यह बिजनेस तैयार किया गया है, हम लोग चर्चा के लिए तैयार है, लेकिन एक बात तो हम लोग औपचारिक मिलना तो चाहिए. ये टाइम बताते कि अभी बताओ, अभी बताओ कब से होगा, ऐसा कोई तरीका नहीं होता है.
याआधी केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी मांडलेला केंद्रीय पर्यवेक्षक मंडळाचा सी एस बीचा प्रस्ताव राज्यसभेनं स्वीकारला. गर्भलिंग निदानाला प्रतिबंध करणाऱ्या एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या कायद्याच्या अनुषंगानं स्थापन केलेल्या केंद्रीय पर्यवेक्षक मंडळात सभागृहातल्या सदस्यांपैकी एका महिला सदस्याची यात निवड केली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल श्रीलंकेचे राष्ट्रपती अरुणा कुमारा दिसनायके यांच्याशी दूरध्वनीवरून संभाषण केलं. श्रीलंकेत आलेल्या दितवाह चक्रीवादळात बळी गेलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांप्रती पंतप्रधानांनी शोकसंवेदना व्यक्त केल्या. तसंच या वादळामुळे झालेल्या नुकसानीचीही माहिती घेतली. राष्ट्रपती दिसनायके यांनी भारतानं केलेल्या मदतीबद्दल पंतप्रधानांचे आभार मानले. भारतानं त्वरित आणि वेळेत केलेली मदत आपल्या जनतेसाठी उपयुक्त ठरल्याचं दिसनायके म्हणाले. ऑपरेशन सागर बंधू या अभियानांतर्गत भारत पुढेही श्रीलंकेला मदत देत राहील असं आश्वासन पंतप्रधानांनी यावेळी दिलं. दरम्यान ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत भारतानं श्रीलंकेला देण्यात येणाऱ्या वैद्यकीय मदत आणि पुनर्वसनाच्या सामग्रीत तसंच लॉजिस्टिक मदतीमध्ये आणखी वाढ केली आहे. महाकाय सी वन थर्टी जे विमानानं दहा टन औषधांचा साठा श्रीलंकेला पाठवण्यात आला आहे. त्याबरोबरच अत्यावश्यक सामग्रीचा बारा टनाचा साठा देखील या विमानातून रवाना करण्यात आला. श्रीलंकेतल्या बचाव कार्यासाठी भारतानं हवाई दलाची एम I seventeen helicopters तैनात केली असून या हेलिकॉप्टरनं शहाण्णव नागरिकांची सुटका केली आहे. एन डी आर एफची पथकं देखील बचाव कार्यात सहभागी झाली आहेत. श्रीलंकेमध्ये दितवाह चक्रीवादळामुळे तीनशे नव्वदपेक्षा जास्त बळी गेले असून तीनशे बावन्न लोक बेपत्ता आहेत. कर आकारणीमधील पारदर्शकता केवळ धोरणात्मक दृष्टिकोन राहिलेला नसून तो शाश्वत विकास आणि वित्तीय प्रतिरोधक क्षमतेचा पाया असल्याचं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं आहे. सरकारनं जमा केलेल्या प्रत्येक रुपया आणि प्रत्येक डॉलरचा विनियोग उत्तम, शाश्वत आणि अत्याधुनिक पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी केला जात आहे, अशी ग्वाही त्यांनी दिली. त्या आज नवी दिल्लीत अठराव्या जागतिक मंचाच्या पूर्ण सत्रात बोलत होत्या. पारदर्शकता आणि करदात्यांचा विश्वास हे भारताचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे, असं त्यांनी सांगितलं. पारदर्शकतेमुळे लोकांचा संस्था आणि प्रणालींवर विश्वास वाढला आहे, असं त्यांनी नमूद केलं.
सध्याच्या झपाट्याने विकसित होणाऱ्या पर्यावरणात तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे शासन व्यवस्था गतिमान, जास्त परिणामकारक आणि उत्तरदायी बनली आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमात अनेक देशांचे प्रतिनिधी आणि आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ सहभागी झाले असून कर पारदर्शकतेसंदर्भात नव्या जागतिक मापदंडाबाबत त्यांची चर्चा सुरू आहे. भारत आणि संयुक्त अरब अमिराती दोन्ही देशांच्या सामायिक समृद्धीसाठी काम करत आहेत, असं प्रतिपादन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केलं आहे. ते काल नवी दिल्ली इथं संयुक्त अरब अमिरातीच्या चोपन्नाव्या ईद अल इतिहाद या कार्यक्रमात बोलत होते. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हा भारताचा संकल्प संयुक्त अरब अमिरातीच्या we the U A E दोन हजार एकतीस या संकल्पासोबत ताळमेळ साधणारा आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. शिक्षण, भारतीय तंत्रज्ञान संस्था, भारतीय व्यवस्थापन संस्था आणि भारतीय परदेशी व्यापार संस्था यांची संकुलं संयुक्त अरब अमिरातीमध्ये सुरू होत आहेत. अशा प्रकारचे नातेसंबंध भविष्यातल्या इतर भागीदारांसाठी आदर्श ठरतील, असा विश्वास गोयल यांनी या कार्यक्रमात व्यक्त केला. Kashi Tamil Sangamam four point O अर्थात चौथ्या काशी तमिळ संगमम या कार्यक्रमाची सुरुवात आजपासून उत्तर प्रदेशात काशीमध्ये होत असून उत्तर आणि दक्षिण भारतातील सांस्कृतिक एकात्मता अधिक दृढ करण्यासाठी हा उपक्रम एक महत्त्वपूर्ण पाऊल मानला जात आहे. हा कार्यक्रम दोन टप्प्यात होणार आहे. पहिला टप्पा आजपासून ते पंधरा डिसेंबरपर्यंत उत्तर प्रदेश इथं होणार आहे, तर सोळा ते तीस डिसेंबर दरम्यान दुसरा टप्पा तामिळनाडूत पार पडेल. यंदा या कार्यक्रमाची संकल्पना एक भारत श्रेष्ठ भारत असून तामिळनाडूमधून सुमारे पंधराशे प्रतिनिधी या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. सांस्कृतिक परंपरा आणि भाषिक देवाणघेवाणीला नवी दिशा देण्याचा प्रयत्न इथं केला जाईल. आज होणाऱ्या उद्घाटन सोहळ्यात केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, तामिळनाडूचे राज्यपाल आर एन रवी तसेच पुदुच्चेरीचे उपराज्यपाल कैलाशनाथ उपस्थित राहणार आहेत. तसंच कन्याकुमारी, तिरुचिरापल्ली आणि चेन्नई इथले विद्यार्थीही या उपक्रमाचा भाग असतील. यावेळी काशी आणि तामिळनाडूच्या पारंपरिक कलावंतांकडून होणाऱ्या सादरीकरणात सांस्कृतिक वारशाचा अनोखा संगम पाहायला मिळणार आहे. यंदाच्या काशी तामिळ संगममची तामिळ शिका ही संकल्पना असून त्या अंतर्गत उत्तरेकडच्या युवा विद्यार्थ्यांना तामिळ भाषेचं प्राथमिक शिक्षण देण्यासाठी विविध तज्ज्ञांची नियुक्ती करण्यात आली आहे.
भारताला आंतरराष्ट्रीय लोकशाही आणि निवडणूक सहाय्य संस्था म्हणजेच इंटरनॅशनल आयडिया संस्थेचं अध्यक्षपद भूषवण्यासाठी पहिल्यांदाच आमंत्रित करण्यात आलं आहे. देशाच्या वतीनं मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार उद्या स्वीडनच्या स्टॉकहोममध्ये आयडीएचे अध्यक्षपद स्वीकारणार आहेत. भारतामध्ये मुक्त निष्पक्ष वातावरणात पारदर्शकपणे निवडणुका पार पडतात हे जगाला माहीत असल्याचं ज्ञानेश कुमार म्हणाले. त्यामुळेच देशातल्या नागरिकांसाठी आणि निवडणूक कर्मचाऱ्यांसाठीही हा अभिमानाचा क्षण आहे असंही ते म्हणाले. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
Oh lovely, well done. आता होईल मोठा स्टुडिओ, नवा कॅमेरा, नवे लाईट्स, सोबत नवीन कारही घेऊन टाक. त्याच लोन मधून नाही, लोन ज्या कामासाठी घेतलं त्यासाठीच वापरायचं. वेळेवर ई एम I भरा, क्रेडिट स्कोर वाढवा, पुढील लोन सहजपणे मिळवा. कार नाही तर माझा फोटो तरी घे. तुम्ही कोण?
आर बी I सांगते.
आर्थिक समजूतदारपणा महिलेचा समृद्धपणा.
रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी काल दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी नवीन राष्ट्रीय आर्थिक समावेशन धोरण जाहीर केलं. देशातल्या सर्व लोकांना आर्थिक सेवांचा सोपा आणि समान लाभ मिळावा यासाठी धोरणात पाच मुख्य उद्दिष्ट ठेवण्यात आली आहेत. यात प्रामुख्यानं लोकांना बँकिंग, कर्ज, विमा अशा परवडणाऱ्या आणि योग्य आर्थिक सेवा सहज मिळाव्यात, महिलांसाठी खास महिला केंद्रित आर्थिक मदतीत वाढ, गरीब आणि गरजू कुटुंबांची आर्थिक अडचण कमी करण्यासाठी विशेष उपाययोजना, लोकांना आर्थिक शिक्षण देऊन पैसे योग्य पद्धतीने वापरण्याची सवयीचा अवलंब आणि तक्रार निवारण आणि ग्राहक संरक्षण अधिक मजबूत करणं यांचा समावेश आहे. हे धोरण देशभरातील विविध तज्ज्ञ संस्था आणि भागधारकांशी चर्चा करून तयार करण्यात आलं आहे. राज्यातल्या दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी आज सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाले झाल्यावर सुरुवातीच्या दोन तासात सुमारे आठ टक्के मतदानाची नोंद झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सर्व ठिकाणी शांततेत मतदान सुरू आहे. मतदानविषयक जनजागृतीमुळे आबालवृद्धही मतदानासाठी घराबाहेर पडले आहेत.
मतदान केंद्रावर रांग लागल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नंतरच्या दोन तासात मतदानाच्या टक्केवारीत सुधारणा होऊन साडे अकरा वाजेपर्यंत सतरा पूर्णांक अकरा शतांश टक्के मतदानाची नोंद झाली. मतदान सुरू असलेल्या मतदारसंघातल्या राजकीय नेत्यांनी आपापला मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्रावर प्रशासनाच्या वतीनं आवश्यक त्या सोयी सुविधा पुरवण्यात येत आहेत. महिलेचा मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काही ठिकाणी गुलाबी रंगात सखी मतदान केंद्र उभारण्यात आलं आहे. संध्याकाळी पा साडेपाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. एकूण बारा हजार तीनशे सोळा मतदान केंद्रांसाठी बासष्ट हजार एकशे आठ निवडणूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विविध ठिकाणी मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मतदान असलेल्या सर्व ठिकाणी आज सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान न्यायालयीन अपील दाखल झालेल्या चोवीस नगराध्यक्ष आणि दोनशे चार सदस्यांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली असून त्यासाठी वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. या मतदारसंघांमध्ये जाहीर केलेली सुट्टी केवळ त्या मतदारसंघापुरती रद्द करण्यात आली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या स्वच्छ गोदावरी रोख्यांना आज मुंबईत राष्ट्रीय शेअर बाजारात सूचीबद्ध करण्यासाठी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नाशिक महानगरपालिकेच्या विविध विकास प्रकल्पांसाठी निधी उभारण्याकरता सुमारे दोनशे कोटी रुपयांचे महानगरपालिका रोखे उभारायला सरकारनं नुकतीच मान्यता दिली आहे. त्यानुसार हे रोखे बाजारात जारी करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. या महापालिकेनं जारी केलेल्या रोख्यांना उत्तम प्रतिसाद मिळाला असल्यानं यामधून या महानगरपालिकेच्या कामकाजावर गुंतवणूकदारांचा विश्वास दिसून येत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या रोख्यांमुळे आगामी काळात नाशिकमध्ये आयोजित होणाऱ्या कुंभमेळ्याला देखील भरीव पाठबळ मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
हमारे म्यूनसिपल कॉरपोरेशंस ने बॉन्ड मार्केट एक्सेस करना चाहिए और आज नासिक म्यूनसिपल कॉरपोरेशन ने जो नासिक और त्र्यंबकेश्वर में कुंभ मेला होने वाला है, उसके चलते क्लीन गोदावरी बॉन्ड्स आज इशू किए हैं और मुझे इस बात की भी खुशी है कि ये जो बॉन्ड्स है ये फोर टाइम्स सब्सक्राइब हुए, चार गुना ज़्यादा सब्सक्राइब किए गए हैं. एक प्रकार से जो म्यूनिसिपल कॉर्पोरेशन है इसमें इन्वेस्टर का विश्वास इस माध्यम से दिखता है और इन बॉन्ड्स को इशू करने के लिए केंद्र सरकार ने भी बड़ा इंसेंटिव दिया है. छब्बीस करोड़ रुपए इंसेंटिव के रूप में अब म्यूनिसिपल कॉर्पोरेशन को मिलेंगे और साथ साथ अर्बन चैलेंज फंड को भी एक्सेस म्यूनिसिपल कॉर्पोरेशन कर पाएगी. तो कुंभ मेला तक बहुत महत्वपूर्ण कार्य इस माध्यम से म्यूनिसिपल कॉर्पोरेशन करेगी.
विकास प्रकल्प राबवण्यासाठी अशा प्रकारे आर्थिक स्रोत निर्माण करणारी नाशिक महानगरपालिका राज्यातली तिसरी महापालिका ठरली आहे. मीरा भाईंदर मार्गावरील गायमुख ते शिवाजी चौक या दरम्यानचा मेट्रो लाईन दहा प्रकल्प वेगानं पुढे जात असून पंधरा डिसेंबरपर्यंत निविदा प्रक्रिया सुरू होईल असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या बैठकीत ते आज बोलत होते. पूर्णपणे उन्नत असलेल्या नऊ किलोमीटर सातशे अठरा मीटर लांबीच्या या मार्गासाठी अंदाजे आठ हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या मार्गावर एकूण पाच स्थानकं प्रस्तावित आहेत. या मार्गिकेचा रंग हिरवा ठेवण्यात आला असून दोन हजार एकतीस पर्यंत चार लाख सहासष्ट हजार लाख प्रवासी दररोज या मार्गावरून प्रवास करतील असा अंदाज सरनाईक यांनी व्यक्त केला. या मार्गिकेसाठी कारशेड मोगरपाडा इथं प्रस्तावित आहे. तसंच सुलभ प्रवासासाठी गायमुख स्थानकावर चार ए आणि मिरागाव इथं नऊ या मेट्रो मार्गिकेशी इंटरचेंज सुविधा उपलब्ध राहणार आहे. मुंबई बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील नवले ब्रिज परिसरात वारंवार होणाऱ्या अपघातांची गंभीर दखल घेत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात आढावा बैठक घेतली. या महामार्गावरील वाहतूक सुरक्षिततेसाठी नवा रिंग रोड प्रकल्प पूर्ण होईपर्यंत प्रशासकीय यंत्रणेनं तत्काळ पाच महत्त्वपूर्ण उपाययोजना कराव्यात अशा सूचना त्यांनी बैठकीत केल्या. या ठिकाणी वारंवार होणारे अपघात, या भागातली वाहतूक कोंडी, अवजड वाहनांची अनियंत्रित गती, घाट आणि उतारावरील वाहन नियंत्रण अशा विविध मुद्द्यावर यावेळी सविस्तर चर्चा झाली. वाहतूक कोंडी निर्माण झाल्यानंतर तातडीनं परिस्थिती हाताळण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश गोऱ्हे यांनी यावेळी दिले. राज्यपाल राज्यपाल तसंच कुलपती आचार्य देवव्रत यांनी डॉक्टर मनाली मकरंद क्षीरसागर यांची राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या कुलगुरुपदी निवड जाहीर केली.
डॉक्टर मनाली क्षीरसागर या यशवंतराव चव्हाण अभियांत्रिकी महाविद्यालयात संचालिका आणि सल्लागार पदावर कार्यरत आहेत. तसंच अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे माजी संशोधक संचालक डॉक्टर विलास काशीनाथ खर्चे यांची राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कुलगुरुपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मोबाईल फोन आणि मोबाईल क्रमांकाची विश्वासार्हता तपासण्यासाठी केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाच्या संचार साथी या ॲपसाठीचे दिशानिर्देश सरकारनं जारी केले आहेत. प्रत्येक मोबाईल हँडसेटवर हे ॲप आधीपासूनच इन्स्टॉल केलेलं, स्पष्टपणे दिसणारं आणि सहज वापरता येणारं असलं पाहिजे. त्यातल्या कुठल्याही टप्प्यावर बंधनं किंवा अटी असू नयेत असं मोबाईल उत्पादकांना सांगण्यात आलं. त्याशिवाय या ॲपच्या वापरासंदर्भात अनेक मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात गोदी सुरक्षा आणि धोकादायक रसायनांची हाताळणी या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन. बोईसर पालघर ते धानोरापासून गडचिरोलीपर्यंत हेरिटेज सायकल यात्रा करणाऱ्या धाडसी महिलांचा चंद्रपुरात सत्कार. डॉक्टर मीरा वेलणकर आणि उषा माली या जोड्या टँडम सायकलवर करत आहेत प्रवास. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिनानिमित्त वाशिमच्या एस एम सी इंग्रजी शाळेत राष्ट्रीय हरित सेनेच्या वतीने रॅली काढून केली पर्यावरण जनजागृती. ठाण्यातील खाडी परिसरात फ्लेमिंगो पक्ष्यांचं आगमन, पक्षीप्रेमी आणि पर्यटकांमध्ये उत्साहाचं वातावरण. एक कोटी साठ लाख रुपयांची गोवा बनावटीची दारू महाड तालुक्यात जप्त. मुंबई दारूबंदी विभाग भरारी पथकाची मोठी कारवाई. आणि नाशिकच्या निफाड तालुक्यातील पिंपळगाव येथे सहलीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बसचा भीषण अपघात, पाच जणांची प्रकृती गंभीर. प्रसारभारतीची विश्वासार्ह वृत्तसेवा असलेल्या पी बी एन ए शब्दासाठी दूरदर्शन मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागात कॉपी एडिटर या पदासाठी पूर्ण वेळ कंत्राटी तत्वावर काम करण्यासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. यासंबंधीचा तपशील पुढील प्रमाणे.
प्रसारभारतीतर्फे पी बी एन एस शब्दसाठी दूरदर्शन मुंबई प्रादेशिक वृत्त विभाग अनुभवी आणि कार्यकुशल उमेदवारांकडून पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर काम करण्यासाठी अर्ज मागवत आहे. पदाचं नाव कॉपी एडिटर, एकूण पदं एक, वेतन दरमहा पंचेचाळीस हजार रुपये. शैक्षणिक पात्रता पत्रकारिता, जनसंवाद किंवा संबंधित क्षेत्रात पदवी किंवा पदव्युत्तर पदविका आवश्यक. यासंबंधीचा अधिक तपशील Prasar Bharati dot G O V dot in slash P B vacancies इथं उपलब्ध आहे. इच्छुक उमेदवार आवेदन dot Prasar Bharati dot O R G या लिंकवर अर्ज पाठवू शकतात.
महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धा जिंकणाऱ्या भारतीय संघातल्या प्रतिका रावत, स्नेह राणा आणि रेणुका सिंह ठाकूर यांना रेल्वेनं पदोन्नती दिली आहे. भारतीय रेल्वेच्या कर्मचारी असलेल्या या खेळाडूंनी विश्वचषक विजयात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाचा गौरव करण्यासाठी त्यांना क्रीडाविषयक विशेष कार्यकारी अधिकारी या ब गटातील राजपत्रित अधिकारी श्रेणीच्या पदावर पदोन्नती देण्यात आली आहे. त्यानुसार या तिन्ही खेळाडूंना ब गटाच्या राजपत्रित अधिकाऱ्यांचं वेतन आणि लाभ मिळणार आहेत. यापूर्वी प्रतिका रावळ वरिष्ठ लिपिक, स्नेह राणा सह तिकीट लिपिक तर रेणुका सिंह ठाकूर कनिष्ठ लिपिक पदावर कार्यरत होत्या. राजस्थानमध्ये सुरू असलेल्या खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धेत काल कुस्तीमध्ये पुरुष गटात ग्रीको रोमन प्रकारात पंचावन्न किलो वजनी गटात पुण्याच्या अजय निंबाळकरनं रौप्य पदक पटकावलं. महिला गटात शिवाजी विद्यापीठाच्या समृद्धी घोरपडेनं त्रेपन्न किलो वजनी गटात तर सृष्टी भोसले हिने पासष्ट किलो वजनी गटात कांस्य पदकाची कमाई केली. स्पर्धेत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं सहा सुवर्ण, अकरा रौप्य आणि नऊ कांस्य अशा सव्वीस पदकांची कमाई केली असून पदक तालिकेत विद्यापीठ सहाव्या स्थानावर आहे. चिली इथं सुरू असलेल्या कनिष्ठ गटाच्या महिला हॉकी विश्वचषक स्पर्धेत भारतानं पहिल्याच सामन्यात नामिबियाला तेरा शून्य अशा मोठ्या फरकानं पराभूत करून स्पर्धेत विजयी सलामी दिली. भारतीय संघाकडून हिना बानोनं पस्तीसाव्या आणि पंचेचाळीसाव्या मिनिटाला गोल केले, तर कनिका शिवांशनं बाराव्या, तिसाव्या आणि पंचेचाळीसाव्या मिनिटाला गोल केला. या विजयासह भारतानं गुणतालिकेत पहिलं स्थान पटकावलं आहे. स्पर्धेत भारताचा पुढचा सामना बुधवारी जर्मनी विरुद्ध होणार आहे. आग्नेय आशियामधल्या इंडोनेशिया, थायलंड, मलेशिया या देशांमध्ये मुसळधार पाऊस आणि भूस्खलनामुळे मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली आहे.
इंडोनेशियातल्या पूरबळींची संख्या काल सहाशेच्या वर पोहोचली, तर थायलंडमध्ये एकशे शहात्तरपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला आहे. या देशांमध्ये जोरदार वारे आणि पावसामुळे हाहाकार उडाल्यावर भूस्खलन आणि पुराच्या पाण्यामुळे मदत कार्यात मोठ्या प्रमाणावर अडथळे आले आहेत. भारतीय हवामानशास्त्र विभागानं महाराष्ट्रात मराठवाडा तसंच पंजाब, हरियाणा, दिल्ली, चंदीगडमध्ये आजपासून थंडीची लाट येण्याचा इशारा दिला आहे. तसंच आंध्र प्रदेश, केरळ, माहे, तामिळनाडू, पुदुच्चेरी आणि कराईकल इथं विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यताही व्यक्त केली आहे. देशात मध्य भारत आणि द्वीपकल्पीय भागात वायव्य भारतात किमान तापमान सरासरीच्या खाली राहण्याची शक्यता हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय मोहपात्रा यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे घेतलेल्या वार्ताहर परिषदेत दिली आहे. राज्यात अनेक ठिकाणी पारा दहा अंशाच्या खाली घसरला आहे. येत्या चोवीस तासात राज्यात सर्वत्र कोरडं हवामान राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशीही संसदेच्या दोन्ही सभागृहात एस I आरच्या मुद्द्यावरून गदारोळ, कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब. पंतप्रधानांची श्रीलंकेच्या राष्ट्रपतींशी चर्चा. दितवाह चक्रीवादळामुळे झालेल्या जीवितहानीबद्दल शोकसंवेदना व्यक्त करत पंतप्रधानांचं मदतीचं आश्वासन. कर आकारणीमधील पारदर्शकता केवळ धोरणात्मक दृष्टिकोन राहिलेला नसून तो शाश्वत विकास आणि वित्तीय प्रतिरोधक क्षमतेचा पाया असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांचं प्रतिपादन. उत्तर आणि दक्षिण भारतातील सांस्कृतिक एकात्मता अधिक दृढ करणाऱ्या चौथ्या काशी तामिळ संगममची आजपासून उत्तर प्रदेशात काशी इथं होणार सुरुवात. राज्यातल्या दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी सकाळी साडेनऊ वाजेपर्यंतच्या दोन तासात सुमारे आठ टक्के मतदानाची प्राथमिक माहिती. पर्यावरण विषयक आक्षेप आणि तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन डोंगरी परिसरातील प्रस्तावित मेट्रो कारशेड प्रकल्प रद्द करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. प्रताप सरनाईक. चिली इथं सुरू झालेल्या कनिष्ठ महिला हॉकी विश्वचषकामध्ये नामिबियाला तेरा शून्य अशा मोठ्या फरकानं पराभूत करून भारताची दमदार सुरुवात. आणि राज्यात मराठवाडा तसंच उत्तर भारतात थंडीची लाट येण्याची शक्यता, तर दक्षिण भारतात काही राज्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.